आई एकविरा देवीचा स्पेशल गणपती. मित्रांनो, इथे बघा, रस्त्याच्या दोन्ही साईडला, याच्या रस्त्याच्या दोन्ही साईडला गणपतीचे स्टॉल आहे. हे दरवर्षी लागतो का स्टॉल हे?
हा, दरवर्षी असतो सलग. आपले 15 वर्षापासून स्टॉल चालू आहे इथं.
हा.
मंगलमूर्ती आर्ट्स आपलं स्टॉलचं नाव आहे.
हा.
सारसबाग खंडोबा मंदिरच्या अपोजिट साईडला आपला स्टॉल आहे, नाही का?
हे आता
सारसबाग पाशी खंडोबा मंदिर शेजारी आहे.
हा, एक हा.
मोरवाचा गणपती आहे, बाल गणेश आहे मोकळ्यामध्ये.
हा. नमस्कार मित्रांनो, मी सुरेश चव्हाण. आपण पाहताय Suresh vlog Marathi. आज आपण पुण्यामध्ये 50,000 गणपती मूर्ती, गणेश मूर्ती एकाच ठिकाणी सारसबाग ठिकाणी येथे जवळ साधारणतः 200 स्टॉल लागतात गणपतीचे. हे 200 स्टॉल एकाच वेळी एका चौकामध्ये लागतात. त्याच्याबद्दल माहिती घेऊ. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर मित्रांना लवकर शेअर करा, का तर हा व्हिडिओ 3च दिवस चालणार आहे. आता 7 तारखेला गणपती आहे. तर याचं किती स्टॉल आहे, किती किती गणपती मूर्त्यांचं आहे बघू आपण, सगळे डिटेल माहिती घेऊ. हा, तर आवडला तर मित्रांना शेअर करा. महत्त्वाचं तुम्हाला सांगतो, शेअर करा. आणि व्हिडिओवरती नवीन असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आपण बघू आपण सारसबागचे इथले गणपती स्टॉल.
नमस्कार मित्रांनो, मी सुरेश चव्हाण. आपण पाहताय, बघू शकता येथे किती दुकान आहे. सारसबागचे येथे महालक्ष्मी मंदिराच्या येथे खंडोबा मंदिराच्या समोर हे 200 स्टॉल लागलेले असतात. दरवर्षी 15 वर्ष आले, दरवर्षी हे स्टॉल लागतात. येथे साधारणतः 50,000च्या वरती गणपती मूर्ती आपल्याला एकाच ठिकाणी गणपतीच्या दिवशी खरेदी करता येतात. आणि इथे आता तुम्ही येऊन बुकिंग करू शकता, बघू शकता. भरपूर व्हरायटी जे गणपती मूर्तींच्या त्या पण तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर मित्रांना शेअर करा, जेणेकरून आपल्याला विविध प्रकारचे गणपती मूर्तींची गणपती मूर्ती आपल्याला येथे बघायला मिळतील. आणि जास्तीत जास्त लोकांना माहिती मिळू द्या, जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा.
मित्रांनो, आपल्या चॅनलवरती ganpati decoration, गणपती सजावटीचे होलसेल मार्केट, गणपती मूर्त्यांचे स्टॉलचे व्हिडिओ दिलेले, तुम्ही ते पण पाहू शकता. विविध होलसेल मार्केटचे डेकोरेशनचे व्हिडिओ बघ. आम्ही आता व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये 4 व्हिडिओ तुम्हाला गणपती विशेष देतोय, ते तो पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चेक करा आणि ते 4 व्हिडिओ पण आपण चेकआउट करू शकता, बघू शकता. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता बघा, आता काही स्टॉल लागतात, पण आता जवळजवळ 100च्या वरती स्टॉल हे चालू झालेले आहे आणि आता हळूहळू इथे गर्दी वाढायला लागलेली आहे. बघा मित्रांनो, बघा भरपूर व्हरायटीचे काही यांना प्लॅस्टिकचे कवर टाकलेले, संध्याकाळी उलट आणि भरपूर हे करते. हे सारसबागमध्ये
हे दरवर्षी लागतो का स्टॉल हे?
हा, दरवर्षी असतो सलग. आपले 15 वर्षापासून स्टॉल चालू आहे इथं.
हा
मंगलमूर्ती आर्ट्स आपलं स्टॉलचं नाव आहे.
हा
सारसबाग खंडोबा मंदिरच्या अपोजिट साईडला आपला स्टॉल आहे, नाही का.
हा,
आपल्याकडे कमीत कमी 15 ते 20 कारागिरांचे मूर्ती असतात. प्रत्येक व्हरायटी तुम्हाला इथं पाहायला मिळते. बालगणेश, शंकर महादेव म्हणा, अजून 5 इंचापासनं ते 4 फुटापर्यंत आपल्याकडे मूर्ती अवेलेबल असतात.
4 फुटापर्यंत, 1 फुटापासून 4 फुटापर्यंत गणपती.
एक हा छोट्या 5-5 8-8 इंचाच्या मूर्ती आपल्याकडे अवेलेबल आहेत.
कुठे आहे हे? सारसबागच्या खंडोबा मंदिराच्या समोर.
सारसबाग खंडोबा मंदिरच्या अपोजिट साईडला आपला स्टॉल आहे मंगलमूर्ती आर्ट्स नावाने. खूप कशा कमी किमतीत व्यवस्थित असून गणपती देऊ कस्टमरला विक्री करतो आपण.
चालेल चालेल, ओके. या साहेब मंगलमूर्ती आर्ट्स. मित्रांनो, आपण हे बघा पेटेवाले गणपती,
मित्रांनो, आता लोक चौकशी करायला यायला लागलेले, तुम्ही पण एकदा लवकर या आणि बघा.
हे पाहू शकता बघा किती मूर्ती आहे, 50,000च्या वरती. थोडीशी झलक दाखवतो तुम्हाला. सारसबागच्या ऑपोजिट साईडला पण बघा गणपती मूर्ती आहे.
मित्रांनो, इथे बघा, रस्त्याच्या दोन्ही साईडला, याच्या रस्त्याच्या दोन्ही साईडला गणपतीचे स्टॉल आहे. इथे पण स्टॉल आहे आणि पलीकडे पण समोर पण स्टॉल आहे. एकदा सारसबागला भेट द्या आणि आपल्या मनपसंतीचे गणपती पसंत हे करा, घ्या. गणपती बाप्पा मोरया.
मित्रांनो, आपल्या व्हिडिओच्या उजव्या साईडला आय बटनवरती गणपती विषयीचे प्लेलिस्ट दिलेली आहे, ती पण बघू शकता, किंवा व्हिडिओच्या एंडिंगला दोन व्हिडिओ गणपती विषयी जे होलसेल मार्केट आणि गौरी गणपती सजावटीचं मार्केट आहे त्याचे पण व्हिडिओ दिलेले आहे, ते पण आपण पाहू शकता. मित्रांनो, असे मोठे स्टॉलला 200-250 स्टॉल एक सारसबाग ठिकाणी पुण्यामध्ये के के मार्केट, धनकवडीमध्ये के के मार्केट ठिकाणी आणि शनिवारवाड्याच्या ठिकाणी हे स्टॉल लागतात. हे शनिवारवाड्याचा पण व्हिडिओ लवकर येणार आणि के के मार्केटचा व्हिडिओ टाकलेला आहे, तो पण आपण चेक करू शकता. गणपती कारखाना हे बघू शकता तुम्ही, दिमाखात आयटीत सिंहासनावरती बसलेला गणपती किती सुंदर सुबक. गणपती बाप्पा मोरया.
तुमचं हे दुकान कुठे आहे आता?
सारसबागपाशी खंडोबा मंदिर शेजारी आहे.
हां, मग हे कधी किती वर्षापासून लावता तुम्ही?
आपण इथं 14-15 वर्षापासून स्टॉल लावतो.
आणि किती म्हणजे किती माझ्या किती फुटापासून कितीपर्यंत?
आपल्याकडे 1 फुटापासून ते 2.5 फुटापर्यंत, 2.5-3 फुटापर्यंत गणपती असतात.
आणि जमून देतात ना तुम्ही?
आपण सगळ्यांना योग्य रेटमध्ये गणपती देतो. सगळ्या व्हरायटीमध्ये आपल्याकडे गणपती असतात.
व्हरायटीत कुठे कुठे दाखवता?
आपल्याकडे बघा, टिटवाळा गणपती असतो, मोरवाचा गणपती आहे, बाल गणेश आहे कपड्यामध्ये, परत आपल्याकडे कसबा गणपती आहे, आपल्याकडे मोरवाचा गणपती आहे, चंद्राचा गणपती आहे, परत शंकराच्या वेशातला गणपती आहे.
हां हां,
आपल्याकडं सगळ्या व्हरायटीमध्ये आपल्याकडं योग्य रेटमध्ये गणपती भेटतील. सर्वांनी भेट द्या.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती.
मित्रांनो, पाहू शकता आपण हे सारसबागच्या दोन्ही रोडला, सारसबाग बागापाशी आणि खंडोबा मंदिर, स्वामी समर्थ मंदिर, काची मठापाशी दोन्ही साईडला हे गणपती स्टॉल आहे. हे पूर्ण त्या दिवशी गणपती ज्यावेळी आगमन असतं त्या दिवशी पूर्ण हे रोड जाम असतात, बंद असतात आणि फक्त इथं जे खरेदी करणार आहेत त्यांना प्रवेश असतो.
आई एकविरा देवीचा स्पेशल गणपती. बघा, स्वामी समर्थ आध्यात्मिक केंद्र सारसबाग. घरी स्टॉल आहे सगळे. हे बघा, तयार डेकोरेशन पण इथे मिळतात. पूर्ण महादेव. मित्रांनो, आपण सारसबागला आलेलो आहे. सारसबागमध्ये श्रींच्या मूर्त्या बघा अशा 200. तर मित्रांनो, एकदा सारसबागला आज किंवा उद्या भेट द्या. तुम्हाला 50,000च्या वरती गणेश मूर्त्या, गणपती मूर्त्या तुम्हाला येथे मिळतील. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. गणपती बाप्पा मोरया. जय हिंद, जय महाराष्ट्र.